मारा, पण आपली झेप किती आहे याचा अंदाज घेऊन मारा. काही स्रोत असंही सुचवतात की अंथरूण पाहून पाय पसरावे याचा अर्थ कायम लहान अंथरुणाचंच राहावे असा नाहीये, तर हळूहळू विचारपूर्वक आपलं अंथरूण कसं मोठं करता येईल याचं नियोजन करावं. म्हणजे काय, तर क्षमता वाढवावी, मग जबाबदाऱ्या घ्याव्यात, धोका पत्करावा, पण तो मोजून मापून, ज्याला आपण कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणतो.
अच्छा, म्हणजे नियोजन आणि वास्तव यांचं संतुलन महत्वाचं आहे. उगाच हवेत इमले बांधण्यापेक्षा पाया भक्कम करण्यावर भर द्यावा, असं काहीसे हे सांगते हे म्हण.
हो, अगदी. पण यात फक्त वैयक्तिक फायदा नाहीये बरं का. एका समाजशास्त्रीय विश्लेषणानुसार जेव्हा समाजात मोठ्या प्रमाणावर लोक अंथरूण न पाहता पाय पसरू लागतात, म्हणजे दिखाऊपणा वाढतो किंवा कर्जबाजारीपणा वाढतो, तेव्हा त्याचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम पण गंभीर असू शकतात. त्यामुळे ही म्हण वैयक्तिक व्यवहार